सर्वांचा स्वागत आपण पाहताहात बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजचा ठळक घडामोड महाराष्ट्र राज्य डिजिटल मीडिया संपादक संघटना शाखा जातचा नवीन कार्यकारिणीची निवड संपन्न महाराष्ट्र राज्य डिजिटल मीडिया संपादक संघटना शाखा जात तालुक्याच्या अध्यक्षपदी मनोहर पवार यांची तर उपाध्यक्षपदी प्रकाश करगणीकर व जिल्हा कार्यकारी सदस्यपदी नजीरभाई चट्टरगे यांची निवड करण्यात आली जत येथील शासकीय विश्रामधाम इथं ही बैठक संपन्न झाली या निवडीनंतर नवीन निवड झालेल्या पदाधिकारी यांचा सत्कार केला यावेळी सचिव संजय कटकगोंड गोंड प्रमोद मेटकरी विश्वनाथ तळसंगी यांची सहसचिवपदी निवड करण्यात आली यावेळी गोविंद निकम विठ्ठल हेगडे अजित कुमार कांबळे रामन्ना सन्नाळे दीपक माळी आदी उपस्थित होते यावेळी संघटनेच्या वतीनं तालुक्यात वेगवेगळे उपक्रम राबवून जर तालुक्याच्या यशात हातभार लावणार सर्व पदाधिकाऱ्यांनी सांगितले आभार विश्वनाथ तळसंगी यांनी उपस्थित होते महाराष्ट्र राज्य इलेक्ट्रॉनिक संपादक मीडिया पत्रकार संघटनेच्या आजच्या आज जत तेथे ते बैठक संपन्न झाली महाराष्ट्र राज्य इलेक्ट्रॉनिक मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय राजा माने राष्ट्रीय उपाध्यक्ष माननीय सती सावंत त्यांच्या अध्यक्षतेखाली ही संघटना संपूर्ण देशभर महाराष्ट्रामध्ये सध्या काम करते या संघटनेची जत येते नुकतीच बैठक संपन्न झाली आज या ठिकाणी तालुक्यातील सर्व पत्रकार उपस्थित होते या संघटनेच्या अध्यक्ष उपाध्यक्ष व वेगवेगळ्या निवडी या ठिकाणी संपन्न झाल्या येणाऱ्या वर्षभरामध्ये आम्ही जत तालुक्यामध्ये या संघटनेच्या माध्यमातून विविध उपक्रम या ठिकाणी राबवणार आहोत येणाऱ्या सहा जानेवारीला पत्रकार दिन आहे या पत्रकार दिनाच्या निमित्तानं सकाळी नऊ वाजता आपण जत येथे मुख्यमंत्री विद्यालयाच्या बाजूला लागून असलेले जे अपंग विद्यार्थी आहेत त्यांना आपण पत्रकार दिनाच्या निमित्तानं गोड त्या ठिकाणी साहित्य आपण वाटप करणार आहोत तसेच खाऊ वाटप करणार आहोत तर गावामधील वेगवेगळ्या ठिकाणी आपण वेगवेगळे कार्यक्रम घेणार आहोत येणाऱ्या वर्षभरामध्ये अनेक जिल्हा परिषद शाळेच्या ठिकाणी वृक्षारोपण घेणार आहोत शासकीय कार्यालयासमोर वृक्षारोपण घेणार आहोत त्यानंतर पत्रकारांच्यासाठी वेगवेगळ्या कार्यशाळा घेऊन जास्तीत जास्त एक सामाजिक बांधलेले जपणारे उपक्रम या जत तालुक्यामध्ये आपण पत्रकार संघटनेच्या वतीने या ठिकाणी राबवणार आहोत या ठिकाणी माझ्यासमोर समेत ज्येष्ठ पत्रकार नजीरबाई चट्टर्गी माननीय साहेब माननीय मेडकरी सर तसेच संजय साहेब कांबळेसाहेब साहेब यांच्यासह आमचे मार्गाचे प्रतिनिधी देहित यांच्यासह विश्वनाथ तळसंगी रामानाथ सिन्हाळे काही पत्रकार आज काही कारणामुळे आलेले आहेत त्यानंतर येणाऱ्या वर्षभरामध्ये आपण अतिशय वेगवेगळे कार्यक्रम या तालुक्यामध्ये घेऊन ही पत्रकार संघटना एक सामाजिक बांधिलकी जपणारी पत्रकार संघटना म्हणून येणाऱ्या काळामध्ये पुढे येणार आहेत तर येणाऱ्या सहा जानेवारीला एक चांगला कार्यक्रम घेऊन एक उज्ज तालुक्याला वेगळी दिशा देण्याचं काम या पत्रकार संघटनेच्या माध्यमातून या धन्यवाद इलेक्ट्रॉनिक मीडिया नुकतीच महाराष्ट्र राज्य इलेक्ट्रॉनिक मीडियाची बैठक आताच्यामध्ये संपत झाली या बैठकीत विविध पदाधिकाऱ्यांची निवड झाली त्या ठिकाणी तालुकाध्यक्ष म्हणून मनोहर पवार यांची निवड एकमता निवड झाली या निवडल्यानंतर यापूर्वी केल्या बरेच पूर्वी जे पत्रकार संघामध्ये पत्रकारांसाठी विविध लढा उभारला त्यांनी आतापर्यंत तसेच यांच्या कामाबाबतीत जर बघितलं कुठल्याही पत्रकार अन्याय जर झाला त्या अन्याय सोडवण्या संदर्भात वारंवार त्यांनी प्रयत्न केलेले मदत केलेल्या आहेत यानुसार यासाठी त्यांची खास करून जत तालुकादिस्पदी निवड झालेली आहे त्यानंतर बाकीचे पदाधिकाऱ्यांनी निवड झालेली आहे या पुढील काळात पत्रकार संघटने माध्यम भक्कम आम्ही पाठीशी उभा राहून ठामपणे काम करू असा विश्वास व्यक्त करतो